नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी पवार शहाजी, नामदेव उमाजी ॲग्रीटेक प्रायव्हेट लिमिटेड कंपनीतर्फे आज इंदिले साहेब आणि मोठे साहेब यांच्या शेतावर आलेलो आहे.
नमस्कार.
तर त्यांनी आपल्या कंपनीची idan orange आणि येलो प्राईड या दोन नावाच्या दोन झेंडूच्या जाती लावलेल्या आहेत. तरी त्यांना त्याबद्दल काय वाटतं आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. आपण ही कधी लागवड केली झेंडूची?
15 ऑगस्ट.
बरं, आपलं पूर्ण नाव,
नारायण रामकरण मुट्टे, पिवघाट, तालुका चाकूर, जिल्हा लातूर.
गाव? पिवळा. बरं, तुम्हाला या व्हरायटीबद्दल काय वाटतं?
व्हरायटी चांगली वाटली मला आणि फुलाची धारणा सुद्धा चांगली आहे प्रत्येक झाडाला.
हां हां हां,
एका झाडाला कमीत कमी 1.5 किलो ते 2 किलोपर्यंत फुल जाईल.
100.
बरं बरं. याचसोबत इंदिले साहेबांनी सुद्धा आपल्या कंपनीची व्हरायटी लावलेली आहे, तर त्यांना त्याबद्दल काय वाटतं? आपण किती लावलेली आहे
आम्ही 4 पॉकेट लावलेले आहेत नामदेव माझे.
नामदेव मध्ये?
आता आम्ही हे 5 वर्षापासून हेच लावतो, कारण याचे वजन जास्त आहे, पण त्याची क्वालिटी चांगली आहे.
हां
मार्केटमध्ये गेल्याच्या नंतर माल लवकर उचलतात लोक, माल लवकर विकलं जाते आणि भाव पण चांगला वाढून भेटतो या जातीला, नामदेव माझीला.
हां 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 हां
तर त्याच्यासाठी आम्ही 4-5 वर्षापासून हेच लागवड करतो.
हां
मग आमचं ऐकून ह्यांनी यावर्षी ह्यांनी पण लागवड केली, त्यांना पण आनंद वाटला, चांगला आहे म्हणते ती क्वालिटी, एक नंबर क्वालिटी आहे.
हां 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 हां
तर मार्केटमध्ये फुल गेल्याच्या नंतर व्यापारी लवकर आकर्षित होऊन फुल उचलायचा प्रयत्न करते.
हां हां.
तर एक नंबर क्वालिटी आहे साहेब.
बरं, तुम्हाला मग या रोगाला कशी आहे?
नाही, रोग तर नाही,
रोग प्रतिकारक शक्ती चांगली आहे ह्याच्यात,
रोग पर चांगले आहे.
चांगली आहे, रोग नाही आहे.
दुसऱ्या व्हरायटीपेक्षा चांगली आहे.
हां हां
हां, रोग नाही आहे,
आता दुसरी व्हरायटी जी आहे ते करप्याला बळी पडली,
हां हां.
याच्यावर करपा येत नाही.
ह्याच्यात करप्याचा प्रादुर्भाव दिसत नाही.
एक नंबर म्हणतं करपा येत नाही आणि रोगासाठी चांगली आहे क्षमता.
बरं, आणि फुलाचं वजन कसं वाटतं तुम्हाला याच्यामध्ये?
नाही, वजन चांगलं आहे, वजनासाठीच आम्ही हे लावतो.
वजन? हां
वजन एक नंबर आहे आणि मार्केटमध्ये लवकर जात विकणारी आहे, क्वालिटी चांगली आहे, मीडियम फुल आहे, जास्त मोठं नाही आणि जास्त बारीकपणे व्यापाऱ्याला परवडण्यासारखं फुल आहे.
हां हां हां. बरं, धन्यवाद.
हां, चमक चांगली आहे.
धन्यवाद. तर शेतकरी बंधूंनो बघू शकता, हा येलो प्राईड आणि idan orange या दोन व्हरायटीचा प्लॉट आहे.